येऊ दे, येऊ दे, येऊ दे. हा, पलीकडे मार, पलीकडे मार. एक नंबर काम झालं पाहिजे. येऊ दे सिमेंट, येऊ दे. अरे भाऊ, उद्या लोक कोण नाव ठेवायला आपल्याला.
ए, माल जरा कमी वापर, पैसे राहिले पाहिजे.
अहो, तुम्हाला तरी पटाय पाहिजे. सरपंच म्हणता कमी माल वापर, कमी माल वापर. तुमच्या घराच्या पुढचा रस्ता डायरेक्ट एक्सप्रेस हायवे करून टाकले. इथं गोरगरिबाचे रस्ते आहेत, होईना चांगले. अहो, गोपी शेठचं काम असे, मानव सुरी जरी आली ना तरी सुद्धा कामात बदल नाही होणार. अख्ख्या महाराष्ट्रात कितीतरी रस्ते भरवले. मुंबई पुन्हा हायवे तुम्ही पाहिलं नाही का? नीले गगन के तले रस्ते को डांबरी करे. छत्री धरणा ऊन लागायला लागले नाही. तुला तो पगार नाही देणार, तुला आताच सांगून ठेवितोय. तुला अक्षरशः सांगतो, मला डोंगरातून रस्ता बनवायला लावला. 25 JCB, 25 Poclain आणि डंपरचा विचारू नको भाऊ. अरे नाकाची नऊ आलं मला काय रे.
असा रस्ता झाला पाहिजे ना, अख्ख्या गल्लीत आमची हवा झाली पाहिजे.
अरे देवा, तुला गल्लीत कुत्रा खाता का? निघतो का इथून? नाही तर असं येईल मी डोक्यात झाली काही वेळ टेंगुळाने. निघ इथून. तुला सांगतो, इतका खतरनाक रस्ता केला डोंगरात.
हो गोपी शेठ, एवढ्या खड्डे कस काय राहते?
अरे गोपी शेठ पैसे खातय. नाही नाही, आमच्या जीवावर खा तुम्ही ना, आम्हाला नाव ठेवले. खड्डे काय ठेवलेत मग तुम्हाला पुरा ठेवले. तुम्ही गोपी शेठला आता शिकवणार का? 2 मिनिटात काम बंद करीन आणि जाईन घरी निघून. कामात डेअरिंग लय महत्वाची आहे भाऊ आजकाल. खासदार आमदार जरी आले तरी गोपी शेठला काय नाही माहिती. त्यांना पण माहिती आहे गोपी शेठ काय बोलून. कोणाचा फोन? हॅलो.
स्लॅबचं काम करायचं होतं.
अहो, गोपी शेठ किरकोळ काम करीतच नाही. आता मोठमोठ्याने कॉन्ट्रॅक्ट घेतोय गोपी शेठ. तर काय तुम्हाला सांगू, 2 इंची खडी सांगितली, एवढ्याला मुरुम घेऊन चाललाय. खताना पोपटा सगळं त्याच्या असा मागं पाठवलं का त्याला डायरेक्ट म्हणलं ते आहे ना, ते डंपर डिझेलचं सांगू नको, काय सांगू नको, ते डंपर परत आमच्या गल्लीला दिसला नाही पाहिजे.